भारत देशासह जामखेड शहरामध्ये महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्व देवातिकांची जयंती आपण साजरी करतो, पण महादेव म्हटलं की हा स्वयंभूचं प्रतीक आहे. महाशिवरात्री निमित्त जामखेडमधील नागेश्वर मंदिरातील पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
भारत देशासह जामखेड शहरात महाशिवरात्री उत्साहात साजरी झाली. हिंदू संस्कृतीमध्ये महाशिवरात्री या उत्सवाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. संपूर्ण देशभरात हा दिवस महादेवाच्या मंदिरात जाऊन उपवास धरून साजरा केला जातो. देशात सर्व देवादिकांच्या जयंती साजरी केली जाते, परंतु शिवाची शिवरात्री साजरी केली जाते. शिवशक्ती ही अनादी व अनंत असून तोच साऱ्या जगाचा निर्माता आहे. ज्यावेळी कलियुगात अत्याचार वाढतो व लोक स्वधर्म विसरतात, अशा वेळी महादेव शिवरात्रीच्या दिवशी रात्री प्रकट होऊन आसुरी शक्तीचा नाश करतात व स्वर्गाची स्थापना करतात, अशी पुराणामध्ये आख्यायिका आहे. म्हणून हा दिवस हिंदुस्थानामध्ये अतिशय भक्तिभावाने साजरा केला जातो. याचप्रमाणे जामखेड शहरातील प्रसिद्ध असलेलं नागेश्वराचं मंदिर या ठिकाणी महाशिवरात्री मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरी करण्यात आली आहे. यावेळी भक्तांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. अगदी शांततेत रांगेमध्ये भक्तांनी दर्शन घेतलंय.
हे मंदिर 1144 साली या मंदिराची स्थापना झालेली आहे. मंदिराला 700 वर्ष पूर्ण झाली. या मंदिरामध्ये पूर्वी सर्व खड्डे होते, यायला जायला रस्ता नव्हता, काडी काडी कोपरातून लोकांना येता येत होतं. नंतर या देवस्थानची पंच कमिटी आहे, त्या पंच कमिटीने असा निर्णय घेतला की आपण या मंदिराची सुधारणा करावी. त्यानंतर मग प्रथम आम्ही हा काम हाती घेतलं ते कमानीचं. कमानीचं काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही घेतल्यानंतर समाधीचं काम हाती, समाधीचं काम झाल्यानंतर मग फरशीचा जीर्णोद्धार, फरशीचा जीर्णोद्धार झाल्यानंतर हे मंदिराचं पूर्ण सुशोभीकरण आणि ह्या मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या पूर्वीपेक्षा 10 पटीने जास्त आहे. आज साधारण 3.5 क्विंटल साबुदाणा आला होता, 80 किलो शेंगदाणा आला होता, 40 किलो शेंगदाणा तेल आलं होतं, 2 पोते बटाटा आला होता. हे सगळं आल्यानंतर सकाळी 9 वाजता जे अन्नदान चालू झालं इथं महाशिवरात्रीचं खिचडीच्या रूपाने, तर ते साधारण दुपारी 2 वाजेपर्यंत सगळं संपून गेलं, काही शिल्लक राहिलं नाही. अशी या मंदिराची उत्तरोत्तर प्रगती होत चाललेली आहे. आणि ह्या देवस्थानमध्ये असे उपक्रम करतात की ते सगळे सर्वजण धावा करतात, इथं लग्न होतात. पण आम्ही लग्नाला एक आट घातलेली की ज्या मुलीचं वय आणि मुलाचं वय 18 पेक्षा कमी नसावं, 18 पेक्षा जास्त असावा, तरच या मंदिरामध्ये तुम्हाला लग्न करण्यास परवानगी मिळेल, नाहीतर आम्ही पंच कमिटी या देवस्थानाला कधीही परवानगी देत नाही. जे छोटे छोटे गोरगरिबांचे लग्न असतात ते आम्ही इथं फक्त 1500 रुपये नाममात्र शुल्क घेतो की गरिबांचं लग्न या मंदिरामध्ये व्हावं आणि गरिबांना सुद्धा आपल्याला आपल्या मुला आणि मुलीचं लग्न व्यवस्थित पार पाडावं. त्यामुळे हे देवस्थान सतत प्रयत्न करत असते, कमीत कमी पैशामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, सर्व लोकांना सुखसोयी मिळाल्या पाहिजे. आता या मंदिरामध्ये जवळजवळ सगळ्या सुखसोयी झालेल्या आहेत. आम्ही भाविकांना जे सांगत आहोत की तुम्ही आम्हाला अजून काहीतरी काम सुचवा की जेणेकरून आम्हाला आमची अजून आम्हाला प्रेरणा मिळेल. असं जर कोणाच्या काही डोक्यात असलं की या मंदिरामध्ये असं झालं पाहिजे, अमकं काम झालं पाहिजे, शक्यतो आम्ही 99% काम पूर्ण केलंय. पण अजून जर काही कोणाला वाटत असलं की या मंदिरामध्ये असं असं जीर्णोद्धार व्हावा, की असं असं काम व्हावं, ते पंच कमिटी नक्की निर्णय घेऊन त्याचं काम पूर्णत्वास नेतील. कारण आजपर्यंत सर्व काम पूर्ण होतं. आज कमीत कमी 30 ते 40 लाखाचं काम या मंदिरामधलं झालेलं आहे. सर्व काम लोकवर्गणीतून झालेलं आहे. याच्या कुठल्याही शासनाचा एक रुपया या पंच कमिटीला आणि या नागेश्वर देवस्थानाला कुणी दिलेलं नाही. हे सर्व लोकांच्या 10 रुपयापासून लाखापर्यंतच्या ज्या देणग्या आहेत त्या देणगीतून या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.